नमस्कार मित्रांनो काल म्हणजे काल शूटिंगला होतो मुंबईला गेलतो आणि काल जेष आज सकाळी मी मुंबईहून आलो तर आमच्या गाडीचा ॲक्सिडंट झाला चार पाच पलट्या खाल्ल्या गाडीने ही पा गाडीची अशी अवस्था झालेली आहे आणि आता क्रेन वगैरे आलेलं आहे गाडीने याला तर सर्व चाहते वर्गांचे बरेच जणांचे सर्वांचे फोन येत आहेत की तुम्हाला लागलं का सहा सात पलट्या खाल्ल्याच्या नंतर म्हणजे माणूस जगत नाही कसं काय तर प्रत्येक चाहत्यांचे मला फोन येत आहेत तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे मित्रांनो तुम्ही भरपूर प्रेम करतात आशीर्वाद देतात पण तुमच्या आशीर्वादाने याही ॲक्सिडेंटमधून मी वाचलो काही झालं नाही काळजी करू नका फोन करू नका आणि जर मला जर कोणाचे फोन उचलायला नाही जमले तर राग मानू नका कारण प्रत्येक जण फोन करतोय दादा तुमचा ॲक्सिडेंट झालेला कळला कसं झालं डायवरची चूक होती का कसं आहे मित्रांनो आजच्या दिवसात एक शिकायला मिळ की एक अतिविश्वास सर्वात महत्त्वाचं आणि अतिगाई संकटात नाही आमच्या ड्रायव्हरला जरा गाई असल्यामुळं झालं आणि विषय म्हणजे दुसरा गाई नाही काही नाही चुकवत हो असत आहेत फक्त सांगायचं एकच की लय कॉन्फिडन्स वागला नाही पाहिजे आज ही घटना माझ्याबरोबर झाली दुसरी कोणाबरोबर नाही झाली पाहिजे त्यामुळं हे वाहन आहे या वाहनाला वाहनाच्याच पद्धतीने चालवा जपून चालवा कारण कुणाचे नशिबाचे फेरे कधी बदलतील काय नाही आज तुमच्या आशीर्वादाने प्रेमाने परत एकदा जगलो वाचलो आणि आपण सर्वांनी काळजी करू नका याच्या हातीवर कोण वाटणी चालली होती गाडी बघितली म्हणले दादा मनापासून तुमचं सर्वांच आभार मानतो तु, तुम्ही खास थांबलात आणि धन्यवाद तुम्ही सर्वांनी सपोर्ट करतायत बरेच जण म्हणजे आज माणसाला माणसासंग बोलायला वेळ नाही पण तुम्ही खास थांबलात एवढ्या उन्हाच्या काळात आलात हा हो गाडी चिरून खाली उतरली ते ना ते गाडी गाडी का त्या पोलापासून गाडी डायरेक्ट अशी खाली आली बघा या गावातून पाठे म्हणजे साडेसात वाजता झालं नाही नाही साडेसात वाजता झालं जागरण वगैरे काय नव्हतं झालं पण थोडस हे झालं एअरबॅग होत्या आणि विशेष म्हणजे इथं थोडस वायबल झालं गाडी हो सगळ्यात महत्वाचं काचा वरती असल्यामुळं गाडी वरती रंगली गाडी सपोर्ट नाही बसला आणि आज ताल शेवटी गाडी सगळी डॅमेज झाली पण आमच्या दो बाबतीत दोनदा ऍक्सिडंट झाला पण मी तर खरं म्हणेन गाडी आमची लक्ष्मी ती स्वतःवर लागलं पण काय झालं गाडी पलटी झाल्यामुळं ते थोडे घाबरले आणि घाबरल्यावर त्यांनी टिरिंग चाच आणि इकडे काच कर लागला थोडस इथं काच लागली मित्रांनो मला सुद्धा काही लागलेलं नाही पण आता कसं शेवटी मुका मारे पण एवढं काही तुम्ही काळजी करण्यासारखं काही नाही काळजी अजिबात करू नका फक्त मला आता एकच सांगायचं आहे याच्यातून सगळ्यांनी शिका या गाड्यात बाबा रस्त तेल वस रस्त झालेलं जपून चला सावका चला मिलय चॅम्पियन आहे आणि मी लय जिद्दी ड्रायव्हर आहे याचा काही उपयोगाचा नाही का कधी घात करेल सांगता येत नाही परवा आमचा असाच एक माणूस गेलाय त्याचं नाव सांगणार नाही कारण आता ते कुटुंब दुःखात येईल व्हिडिओ त्याच्यावरती बनवायचा नाही या व्हिडिओ खास चालकांसाठी सर्वांसाठी आणि जे रात्रीचा प्रवास करतात त्यांच्यासाठी तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या पुन्हा एकदा तुमच्या शेवेत रुजू होतोय आणि तुमच्या आशीर्वादाने जगलोय बघूया आता ते सगळे इग्र गाड्या वगैरे थांबून ते गाडी काढायला मदत करतात आहेत मदत करतायत मदत मदत हा सगळे अंदाज सर्वजण मदत सांगतायत काय देवा अशी वेळ पुन्हा रे आणू नको रे बाबा कस करायचं आता हे कोण अशी परिस्थिती झालेली अख कामातून गेलेलं आहे मागचे साईट वगैरे सगळं आणि गाडी पलटी झाल्याच्या नंतर दरवाजातून दरवाज्यातून उघड म्हणजे गाडी

एवढा का उगवला असता नाही म्हणून म्हणतो ना वेळ आलती पण काळ नव्हता आला तसंच आमची वेळ आलती पण काळ नव्हता आला तुम्ही सर्व भरभरून प्रेम करतात आशीर्वाद देतात आणि त्याच आशीर्वादाची ही पावती आजची आणि तुमच्यामुळे आणखीन काम करायला उमेद देणार आहे नमस्कार मित्रांनो तुम्ही भरभरहून असं प्रेम देतात आणि तुमच्याच आशीर्वादाने आज परत एकदा सिद्ध झाला की पुन्हा जगलोय गाडीचा सहा सात पलट्या खाऊन सुद्धा काही झालं नाही आपल्याचा काही गाडीचा ॲक्सिडेंट झाला हे पा आणि सहा सात पलटे खाल्ल्याच्या नंतर सुद्धा का आम्ही तुमच्या आशीर्वादाने एकदम सुखरूप आहोत च्या वर्गांना मला सांगायचं भले तुम्ही कमेंट काही करू पण संकटाच्या काळात तुम्ही माझ्यासाठी कायम खंबीरपणे उभा राहतात ही अभिमानाची गर्व गोष्ट नाही तर गर्वाची गोष्ट आहे आणि खरंच मनापासून धन्यवाद तुम्ही सर्वजण जसं करतायत तसं मला फोन करतायत आणि सांगतायत घनश्यामची काळजी करू नका सगळे हो का असे च्या हातीवर रस्त्यात वर्ग थांबतायत हां चालतंय चालतंय दादा

टाकलेलं प्रूफ राही ना नमस्कार मित्रांनो आज साडेसात वाजता मुंबई नेत असताना ऍक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर गाडीने सहा सात पलट्यात खाल्या माझा रोज दिसत असेल त्या खांबापासून गाडी पलट्यात खाकू दे गावात वगैरे गेली तर सगळ्या वर्गांना जसं समजत होतं तसे फोन करत होते सर्वांना मला हे सांगायचं तुम्ही फोन वगैरे करू नका तुमचा माणूस सुरक्षित आहे तुमच्या माणसाला काही झालं नाही तुमच्या आशीर्वादाने एकदम ते व्यवस्थित आहे पण गाडीची कंडिशन एकदम बिकट झालेली आहे जगलो म्हणून वाचलो भले तुम्ही कमेंट काही करा कमेंट बॉक्समध्ये काही करा पण संकटाच्या काळात तुम्ही माझ्यासाठी जे उभं राहतात ते गर्वाची गोष्ट आहे आणि अभिमान आहे तुम्ही सर्वजण मराठी माणसाच्या कायम पाठीशी उभं राहिला आहे हा जेवढं मोठं संकट माझ्यावर ओढवलं असताना सहा सात पार्ट्या खाल्ल्याच्या नंतर तुलाच सुखरूप जो माणूस राहत असेल ह्याच्यापेक्षा माझं भाग्य दुसरं काही नाही गाडी ज्यामेज झाली पण तुमच्या आशीर्वादाने परत एकदा जगलो तर चांगलंच करू आणि जगणारच